आता किती वेळा आला पहिलवान, वेळ आमच्या खवळत्यात ती. चला श्रेयस होळकर, चला की पैलवान राहू या मॅट जवळ येऊन एक क्षण लांब पल्ला आपल्याला गाठायचा आहे ऑलिम्पिकचा. नाही, हा कुलदीप इंगळे आजारी आहे, उतरलेला होता, परंतु प्रतीक बेंद्रे यांना पुढे चाल मिळालेली आहे. एक नामवंत पैलवान, नॅशनल, महाराष्ट्र आणि उपशिरूर केसरी, तुफानी मल्ल पुकारले ना आताच. ईश्वरी पाचुंदकर, रांजणगाव लालका शिवानी, प्रिया केळकर ही शिरूर महिला केसरी. आणि जबरदस्त त्या गटालाही रेखाताई बांदल, हा Kirti Pawar red costume, Devashree Dhumal blue costume, Tanuja Shelke Maltan red costume, Nandini Gavhane Navara blue costume, Vishakha Nimbalkar Ganegaon, अरे बाप रे बाप, red costume, Chhaya Khedkar Pimpri blue costume. हो, 4 गुण पहिल्या झटक्यात, म्हणून लक्षावरती लक्ष ठेवावं. 6 गुण मिळाले. पा बाळनाना कोळपे माजी व्हाईस चेअरमन, दत्ताभाऊ चौगुले पैलवान, पैलवान सुभाषराव कोळपे, आपले या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे.
सर पुढली कुस्ती पुकारा.
हा चला पुढचे पैलवान अभिषेक पवार आलेगाव बागार रेड कास्ट्यूम आणि अमोल धुमाळ ब्ल्यू कास्ट्यूम. मॅट जवळ या दोन्ही पैलवान, पटकन जरा पटकन. अभिषेक पवार लाल कास्ट्यूम मध्ये, अमोल धुमाळ निळा कास्ट्यूम, योगेश वाघमोडे नावरा लाल कास्ट्यूम मध्ये तयारा, मच्छिंद्र चोरे डोंगरगण ब्ल्यू कास्ट्यूम. 3 कुस्त्या या चालू कुस्तीनंतर अजून 3 कुस्त्या झाल्यावर रणरागिणींच्या वाघिणींच्या लढती पाहायला मिळणार आहेत, कारण तिथे ही बुलेट आहे यावर्षी, स्कूटी नाही, रणरागिणींना बुलेट गाडी. ओ लांब सूर मारला पटात. हो वारे वा.
ओपन गटाला कैलासवासी विठ्ठलराव दगडू बांदल यांच्या स्मरणात पैलवान मंगलदास आप्पा बांदल मानाची चांदीची गदा दरवर्षी आहेत, तयार आहेत. पुढची एक मिनिट मी लावून देत नाही. हे बाकीचंही पुकरू देतात आता. राजीव वसंतराव फराटे पाटील, वसंतराव फराटे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं सन्मान्य राजीव वसंतराव फराटे पाटील मारदा आणि बुलेट गाडी कैलासवासी रामराव.